छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आर्थिक अडचणींमुळे अनेक होतकरू विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यापासून वंचित राहू नये म्हणून सुपर पन्नास योजना आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये असलेली क्षमता ओळखून त्यांना डॉक्टर आणि अभियंता बनण्यासाठी सक्षम करते. ही योजना विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या स्वप्नांना रूप देता येतो. या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय, नीट आणि अभियांत्रिकी, I I T, J double E प्रवेश परीक्षांसाठी दोन वर्षांचे मोफत प्रशिक्षण दिलं जातं. जिल्हा परिषद शिक्षण विभाग, नाशिक यांच्या विद्यमानं दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्वामी मुक्तानंद विद्यालय, येवला येथे सुपर फिफ्टीची परीक्षा देण्यात आली होती. सदर परीक्षेस येवला तालुक्यातील प्रत्येक विद्यालयातून विद्यार्थी परीक्षेस बसले होते. सुपर फिफ्टी या परीक्षेचा निकाल नुकताच लागलेला असून त्यामध्ये जिल्ह्यातून सहाशे पन्नास विद्यार्थी पुढील परीक्षेसाठी पात्र ठरले. यामध्ये शिक्षण प्रसारक मंडळ नगरसूल संचलित न्यू इंग्लिश स्कूल, तळवाडे या विद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी प्रतिज्ञा प्रवीण झाटे उत्तीर्ण झाली आणि पात्र झाली आहे. या यशाबद्दल सदर विद्यार्थिनीच्या विद्यालयातर्फे सत्कार तसेच अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. मुख्याध्यापक मान्य श्री प्रकाश नागरे सर, गणित शिक्षक श्री योगेश लांडगे सर, लिपिक सोपान निकम सर, शाळेतील इतर शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.